डोंगर, जंगल आणि साध्या जीवनात वाढलेल्या आपल्याच आदिवासी मुली आज स्वप्नांच्या नव्या उंचीवर झेप घेत आहेत. वसुंधरा संजीवनी मंडळाच्या किशोरी विकास प्रकल्पामुळे त्यांच्या आत्मविश्वासाला, कौशल्यांना आणि व्यक्तिमत्वाला नवे पंख मिळाले आहेत. आणि आता या मुली आपली कला, आपली संस्कृती आणि आपली ओळख घेऊन तुमच्या समोर येत आहेत. उंच माझी सावली ग या विशेष सांस्कृतिक कार्यक्रमातून त्यांच्या प्रत्येक परफॉर्मन्समध्ये आहे त्यांचा संघर्ष, त्यांची जिद्द, त्यांची स्वप्न आणि स्वतःला घडवण्याची आगळी वेगळी ताकद. व्यक्तिमत्व विकास, आत्मसन्मान, शिक्षण आणि उज्ज्वल भविष्याचा हा सुंदर प्रवास तुम्ही नक्की अनुभवायला या. येत्या 29 नोव्हेंबरला दुपारी 3:30 वाजता गडकरी रंगायतन, ठाणे इथे या आदिवासी मुलींच्या कौशल्याला तुमच्या टाळ्यांनी दाद द्या. या, पहा आणि कौतुक करा, कारण त्यांची सावली आता भविष्यातला प्रकाश उजळणार आहे. उंच माझी सावली ग, आपल्याच मुलींच्या स्वप्नांचा उत्सव.